रायगड पेण खारपाडा ब्रिज जवळ पहाटेच्या सुमारास LPG वाहून येणारा टॅंकर उलटला. या अपघाताची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. तातडीने अपघातग्रस्त टॅंकर हटवण्यात आला, मात्र अपघाताचा या वाहतुकीला मोठा फटका बसलाय. वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या असून दोन्ही दिशेकडील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. ही वाहतूक सुरळीत होण्यासाठी अद्याप 4 ते 5 तास लागण्याची शक्यता आहे. मुंबईकडून येणारी वाहतूक पळस्पे मार्गे तर गोव्याहून येणारी वाहतूक वाकण पाली मार्गे वळवण्यात आली आहे.
टॅंकर इथं पार्क त्यांनी केला होता. त्याच्यानंतर स्थानिक कोणी लोकांनी त्यांना प्रेशराईज करून तो टॅंकर मागे घेण्यासाठी सांगितलं. मागे नेत असताना पूर्ण अंधार होता, थंडीचे दिवस, पूर्ण अंधार. त्या अंधारामध्ये त्यांनी मागे मागे नेला आणि त्याला त्या वॉचमनला आणि त्या ड्रायव्हरला दोघांनाही अंदाज आला नाही आणि तो असाच सरळ पाठीमागे जाऊन खड्ड्यामध्ये पडला. पण ते झालं काय की तो जेव्हा पडला त्याच्या खाली जो वॉल बॉक्स आहे त्या वॉल बॉक्सवरती एक इम्पॅक्ट बसला, त्यामुळे तिथं त्या तीनपैकी एक कोणता तरी वॉल लीक झाला आहे आणि त्याच्यामधून तो प्रोपिलिन गॅस लीक होतो.